नमस्कार, नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही अगदी टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आज आपण अगदी चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. इथे आपण एक मोठा बटाट्याचा वापर करणार आहोत. बटाट्याचे सालं काढून त्याचे अशा पद्धतीने आपण छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. बटाट्याचे तुकडे करून झाल्यानंतर ते पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे काळे पडत नाही. इथे आपण एक जुडी पालकाची घेतलेली आहे. स्वच्छ साफ करून झाल्यानंतर ती बारीक अशी चिरून घेतलेला आहे. इथे आपण एक टोमॅटो मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. फक्त टोमॅटोचा वापर केलेला आहे, इथे पाण्याचा वापर न करता टोमॅटो आपण बारीक करून घेणार आहोत. हे टोमॅटो बारीक करून झालेला आहे. तर इथे आपण आता फ्राय पॅनमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. जिरे छान तडतडू द्यायचे. तर इथे जिरे छान तडतडलेले आहे आणि आता आपण एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण 4 ते 5 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. बारीक असे तुकडे करून घ्यायचे आणि एक छोटा आल्याचा तुकडा आपण किसणीवर किसून घेतलेला आहे. तर इथे आपण ह्या भाजीला आलं लसूण पेस्ट न वापरता अशा पद्धतीने 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक असे तुकडे करून घ्यायचे आणि किसणीवर आलं किसून घ्यायचं. भाजीला छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आता आलं आणि लसूण आपण परतवून झालेलं आहे आणि आता आपण इथे बटाट्याचा वापर करणार आहोत. जे बटाट्याचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत ते बटाटे आपण कांद्यावर परतवून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटासाठी आपण कांद्यावर बटाटे छान स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांद्यावर बटाटे परतवून झालेले आहेत. आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण 1 चमचा मिरची पावडर, लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत आणि अर्धा चमचा आपण इथे धणा जिरा पावडरचा वापर करणार आहोत आणि 2 चिमूटभर हळदीचा वापर करणार आहोत. हळदीमुळे रंग खूप छान येतो. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहे. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता वाफेवरच बटाटे छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले आपण परतवून झालेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले आणि बटाटे छान परतवून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला अगदीच वेळ नसेल तर तुम्ही उकडून घेतलेल्या बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपण 4 ते 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर आपण बटाटे छान वाफवून घेणार आहोत. तर इथे आता 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून इथे बटाटे छान साधारण मऊसर असे शिजलेले आहेत. तर भाजी आपण एकदा आता परतवून घेणार आहोत.
तर इथे आता भाजी परतवून झाल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. गरम मसाला आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. तर भाजी आपण इथे आता ढवळून झालेली आहे. ते आपण एक टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो आपण आता इथे भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर न करता भाजी छान वाफेवर शिजवून घेतलेली आहे आणि आता टोमॅटो आपण भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता टोमॅटो भाजीमध्ये मिक्स करून झालेला आहे. टोमॅटो मिक्स करून झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला पालक आहे तो आपण भाजीवर पसरवून घेणार आहोत. तर इथे आपण भाजीमध्ये पालक मिक्स न करता अशा पद्धतीने पसरवून ठेवायचा आहे आणि वरून आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांसाठी स्लो गॅसवर भाजी शिजवून घेणार आहोत. इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. झाकण ठेवून आपण भाजी छान वाफेवर शिजवून घेणार आहोत. पालक शिजायला फारसा वेळ लागत नाही. 4 ते 5 मिनिटांसाठी छान भाजी वाफवून घेणार आहोत. पालकाला थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे आता इथे पाहू शकता साधारण भाजीला पाणी सुटलेलं आहे. भाजी आता आपण व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण भाजी वाफेवर शिजवून घेतल्यामुळे पालक छान मऊ असं शिजलेलं आहे आणि पूर्णपणे आळलेला आहे. तर इथे साधारण थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर इथे आपण आता भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. तर ही भाजी पाण्यावर न शिजवता छान वाफेवरच शिजवून घ्यायची, म्हणजे चवीला छान तयार होते. तर इथे आता वाफेवर छान पालक बटाटा ही भाजी तयार झालेली आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. मस्त पालक बटाटा चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. ती आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.